हा बघू शकता ताट, चटणी, राईस, चपाती तर घेतली आता मी, लॉली आणि ग्रेव्ही. आणि क्लासमध्ये हा मी एक ब्लाऊज शिवलेला आहे आणि बरोबर असा परफेक्ट आलेला आहे, बघू शकता. झालं आहे, फक्त नाड्या वगैरे बसवायच्या. चाललाय आमच्या इथं आता पार्टी होणार. किती वर्ष झाली लग्नाला? 34. 34 वर्ष झाली. आज आई बाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज व्लॉग बाहेर स्टार्ट केलेला आहे. रोज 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 रूममध्ये करण्यापेक्षा बोललो बाहेर करते थोडासा. भांडे वगैरे घासून झालेले आहेत, देवपूजासुद्धा मस्त झालेली आहे. आता बाकी आहे ते म्हणजे झाडू मारायचं आणि कपडेसुद्धा पावडरून टाकलेत. आता बाहेरसुद्धा झाडू मारते. आणि ही बाहेरची साईड आहे, तर इथं गाडीला असं इथपर्यंत असं झाडू मारायला लागतो. खूप म्हणजे खूप डेंजर धूळ येते, तर मग झाडू मारायला लागतो. आता 2-3 कामं राहिलेत. यांनीसुद्धा बोंबील पाठवलेत, अजून तर काय आले नाहीत. गौरांशलासुद्धा आवडतात आणि मलासुद्धा आवडतात आणि घरात सगळ्यांनाच आवडतात, खायला छान वाटतं. आणि वरती बघू शकता कसं जुनं आहे, एकदम जुन्या टाईपमधलं घर आहे. स्टाईल वगैरे लावलेत म्हणून जरा असं आत्ताच्या याच्याचं दिसतंय. पण चला आता कामाला सुरुवात करते पटापट. गौरांना सुद्धा आंघोळ नाही, पण नाश्ता दिलेला आहे, दूध आणि खारी दिलेले आहे. तोपर्यंत तोच ते तरी खायला बोललो, मग नंतर जेवण देईन 12 वाजेपर्यंत, असा विचार चालला आहे. तर आता त्यालासुद्धा थोडाफार नाश्ता दिला आहे. मी सुद्धा चहा आणि बिस्किट खाल्लेलं आहे बऱ्यापैकी. तर आता कामाला सुरुवात करते, तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, गौरांश आमचा मोठा झाला आहे ना, स्वतःची आंघोळ स्वतःच करतो, स्वतःच आंघोळ करतोय. माझं एक काम कमी झालं आंघोळ करायचं. काय रे, बस आणि घास, बस आणि घास, बसून घास. आंघोळ करायचं काम कमी झालं. मी इकडं एका साईडला कपडे धुते, तर एका साईडला आंघोळ करते. दुपारी, आता दुपारी काय, आता झाले कपडे, आता उद्या ये धुवायला. हां, आता आंघोळ कर पटापट. सगळी कामं करणार तो, सगळी सवय लावणार. तर यांनी बोंबील आणलेले, तर आता साफ करून ठेवलेत.
आणि आई गेल्या चिकन आणायला. तर आज आहे चिकनचा बेत. आज काय आहे, काय बोलत होते आई, संध्याकाळी काय काय मागवायचं, फ्राईड राईस वगैरे असं काहीतरी बोलत होत्या. आत्तापुरता चिकन बनवणार आहेत आणि यांना माहितीच नव्हतं, तर यांनी बोंबील पाठवलेत. तर जाऊ दे बोललो, मला सुद्धा होतील, कारण मी चिकन खात नाही. चिकन मटन फक्त मच्छी बोंबील तर फ्राय केलेले. मग ते माझ्यासोबत गौरणसुद्धा खाईल. आणि असेच ठेवले तर ते मग आमच्यात तर फेकायलाच जातात, म्हणून मग मीठ मसाला लावून ठेवते. मग उद्या यांना नाश्त्यालासुद्धा होतील. तर आता मी साफ करून ठेवलेत. आई गेले चिकन आणायला, आता मीठ मसाला लावून घेते त्यांना. तर एवढे बोंबील आणलेत, त्यांना मीठ मसाला लावते.
अच्छा.
ए ए दाबायचं नाही.
दाखला मी.
गप्पा संपल्या? आ आत्याच्या तुझ्या गप्पा संपल्या का? आहेत आहेत अजून?
हा. संपल्या.
संपल्या लगेच? आ
माझं संपलं.
तुझे संपल्या लगेच संपतात काय? आ
आता हलवलं मी माझं वाटलं.
काय बोलतोय?
माझ्या दादूने आत्याला हलवलं.
हरवलं?
मी
तुझ्याकडे जादू आहे?
कुठं अडवलं?
अडवलं नाही, हरवलं जादूने.
काय बोलते माहितीये का?
आहून नमस्कार.
नमस्कार देवा लावला दे बाबा तू जर पडला तुळशी बाई माझा नमस्कार दे बाबाजी.
धर टिक्की घे. थांब रे, लावून पण देत नाही.
आ मारी चल.
धर टिक्की लावला ना का गौरव छान दिसतो. बघ इकडे बघ पहिला. हां, टिक्की लावला किती छान दिसतं तिथं. आणि क्लासमध्ये हा मी एक ब्लाऊज शिवलेला आहे आणि बरोबर असा परफेक्ट आलेला आहे, बघू शकता. झालं आहे, फक्त नाड्या वगैरे बसवायच्या आहेत. हा क्लासमध्ये शिवलेला मी ब्लाऊज आणि पाठीमागचा गला त्यांना नाड्या बसवणार आहे, नाड्या आणायच्या आहेत आणि लेस बसवणार. तर असा ब्लाऊज झालेला आहे. आणि पहिलाच म्हणजे काय बोलतात त्याला, कस्टमरचा ब्लाऊज असा म्हणजे शिवायला घेतला आहे. नाही तर पहिला मी खूप घाबरायचे, पण क्लासमध्ये गेल्यापासून आता जरा बरं वाटतं, म्हणजे भीती नाही वाटत शिवायला. तर कसं एका एका दोघांचा माप भेटला मग शिवायला काय नाही वाटत, आणि त्यांना बरोबर बसला मग काय नाही वाटत. जर गडबड झाली तर जरा भीती वाटते म्हणून. तर हा त्यांना बरोबर झालेला आहे. आता बघूया बाकीचे पण थोडे थोडे दुसऱ्यांचे थोडे थोडे घेऊन ठेवणार. तर आता गौरांशला मंदिरात नेते मारुतीच्या, सायकलवरच काढले वाटतं त्याने सायकल. तर चला जाऊया. तर आम्ही किती दिवसातनं आलोत मारुतीच्या मंदिरात. बोला चला.
बेलूपी महारुद्र वज्रन वलारी अंजनी सुताला मध्ये उमंजना मावली बाला दादा सगळा उठतोय बले शक्ती
तर ना आज आई बाबांची लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं आज पार्टी आहे आम्हाला संध्याकाळची. जा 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 पुढं जा. झालं का नाही रे त्यांचं? झालं का नाही? जा ना. तर आता बघूया संध्याकाळी काय मागवायचं आहे ते. मागवलंय ट्रिपल राईस आणि lolipop. कशी तुझी? चला आमच्या इथं आता पार्टी होणार. किती वर्ष झाली लग्नाला?
34.
34 वर्ष झाली. आज आई बाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. केक बिक काय नाही कटिंग नंतर नंतर नाही नाही इंटरेस्ट राहत. आमच्या पण आम्ही कापला तर काप.
मी हत्ती हत्ती.
मग आता जेवायचं आहे का जाणार आहात? गेलात तर संपून टाकू आम्ही.
हा, मग संपवा.
बघा.
एवढं खाणार आहे तेवढं.
मग खाणार आहे आम्ही.
हा, मग खाऊन टाका.
34 वर्ष झालेली आहेत लग्नाला. आता बाबा येणार कधी?
त्याला सांग, विचार ना, तो फोन करेल ना.
होय.
भाऊराया.
बाबांना फोन केलेला का भाऊ? हा.
ए बाबाने फोन केला.
आग्रा
8:30 वाजले, 9 वाजता येतील. तुम्ही पण तेव्हा जेवणार आहात?
कोणी जेवण काय?
बाबांसोबत जेवणार आहात का? आम्ही जेवण करतो. ए, चला lolipop देते, चल. लगेच उठला बघ कसा, बघ कसा उठला, lolipop देतो तर. आता झोपा पण गायब होतील त्याच्या. ए पटेल कुलर, चल ये.
मारत होता मला, काय नाही द्यायचं.
ये चल, ढकल ढकल. चल, किती खाणार आहे तू? ये इकडे इकडं. तर इथे हे सगळं आणलंय, राईस आणलं, प्लेट, याच्यात lolipop आहेत, अजून ही पिशवी आहे, ग्रेव्ही आणि राईस आहे याच्यात. हे आता नंतर खोलतील तेव्हा मी पूर्ण दाखवेन. आता थोडं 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 घेऊन टाकते मला. हा बघू शकता ताट, चटणी, राईस, चपाती तर घेतली आता मी, लॉली आणि ग्रेव्ही असं ताट सजलेलं आहे. आता आम्ही मस्त ताव मारतो, जेवतो. चलो. आणि माझं झालं जेवून, ही लोक बसलेत आता जेवायला. बाबा आले तेव्हा मला भूक लागलेली आणि मला भूक सहन नाही होत. इकडे यांच्यासाठी टाकलेत बोंबील, यांना बोंबील खायचे आहेत. आणि भांड्यांचा ढिगारा सुद्धा पडलाय, तर तो घासून घेते, म्हणजे ती हे आली भांडी काही तरी संपतील म्हणून एका साईडला बोंबील आणि एका साईडला भांडी असं काम करते.
पटापट. वाजले ते म्हणजे किती? 9:15. आणि बाबू, तू आता आंघोळ कर हा, 9:30 वाजता. आणि बाबू माझं इथं खेळतोय. तू लॉली का नाही खाल्ली? lolipop का नाही खाल्ला? नाही आवडत? lolipop देते चल बोललो तर कसा पळत निघाला आणि आता खाल्लीच नाही. हिरी पांडुरी.
मी चपाती खाणार नाही बोल.
तर नवऱ्याच्या बोलण्यावर मी लगेच त्यांना बोंबील फ्राय करायला टाकले आणि चपाती नव्हती तर मग चपाती सुद्धा बनवले. एकदम मोठी अशी तव्याची एवढी चपाती बनवली. नाही फुगत वाटतं ती चपाती, रागावली. अरे, नाही फुगत.
पण काय बोलू नको, बोंबीलचा आवाज येऊन दे. ही बी लाव ना, हे काय दिलं खायला नवऱ्याला.
घ्या, चला, झाले, लावा, जेवा. भांड्यांचा पसारा राहिलाय माझा.